तुम्हाला काही मानधन भेटलं असेल, काही पैसे भेटले असतील, घरी गेल्या गेल्या खिशात हात टाकायचे आणि जेवढे असन नसन तसे पैसे बायकोच्या हातात देऊन टाकायचे. खेळ खल्लास,
खोल ना, खोल ना.
बिलकुल सरबराई तुमची, काय पाहिजे काय नाही असं हातात ताटात. मग आपल्याला टेन्शन नाही ना काही. आपल्या खिशातले पैसे होते गेले कुठं, इकडे गेले काय तिकडे गेले काय, ह्या भिशीत गेले काय त्या भिशीत गेले काय. बायका पैसे खर्च करत नाहीत, पण एक गोष्ट आहे, खरं सांगतोय, बायका पैसे खर्च करत नाही.
अजून खोल. हं?
आपल्या संसारासाठी एक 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 पैसा त्या जोडतात, त्या लावून ठेवतात.
टाईट कर.
आमचे हात म्हणजे फाटके आहेत, माय हात तर इतके फाटके आहेत तुम्हाला सांगतो का म्हणजे माझ्या खिशात पैसाच राहत नाही कधी.
तर वरचा खोल ना, हा वरचा खोला जायचा. पहिले लावून टाक, हा लावून टाक.
पण मी त्याचा काही फार लोड घेत नाही, कारण बरेचदा मी पैशासाठी कधी काम करत नाही, एक आनंदासाठी मी काम करतो.
पकडून ठेवा मोबाईल तर.
मी सगळ्यात जास्त फिरतो, मी सगळ्यात तुम्हाला वाटन पण तुम्ही नसन फिरला तेवढे मी फिरतो.
टाईट झाला ना हा? हा पकडून ठेव.
मी साधारण जग पाहिलेलं आहे. पण ही जी परिस्थिती आहे ही सगळ्या जगात सारखीच आहे. सगळ्या जगात नवरा बायको सारखे आहेत, सगळ्या जगात हा आनंद सारखा आहे, सगळ्या जगात हे दुःख सारखं आहे. पण आनंदित राहणं हे फार गरजेचं आहे. मला एकच फक्त तुम्हाला सांगायचं आहे का तुम्ही बोला, एकमेकाशी बोला, कारण बोलत नाही म्हणजे तुम्हाला सांगतो, पहिले गावात पार होते, पारावर लोक जमे, तुझी काय समस्या आहे, ह्याची काय समस्या आहे, तिची काय समस्या आहे, हे लोक ऐकी.
हं?
आता ते पार गेले, ते पार गेले म्हणजे पारच गेले. आता आमच्यामुळे, आता काही लोक म्हणते का तुमच्यामुळे गेले, का टी व्ही आले आणि तुम्ही कार्यक्रम चालू केले, त्याच्यानं लोक घराच्या बाहेर पडत नाही.
जमला? हे दिला मोबाईल आणि हे चाबी.
ते बरोबर असेल, नाही घराच्या बाहेर पडत तर घरात तरी बोला. आजकाल काय होते सर, का घरात राहते चार माणसं, जास्त नाही राहत, नवरा बायको दोन पोट्टे राहते. आणि आपल्या इकडे तुम्हाला किंवा मुंबईत ती नाही आहे म्हणा, पण मुंबईत मजबुरीनं एक दोन खोल्याचं घर राहते, त्याच्यामुळे एकमेकाच्या तोंडावर तोंड पडतेच, भले इच्छा नसते कोणाचीच घरातल्या घरात, पण ते एकमेकाच्या तोंडावर तोंड पडतेच. पण इकडे कसं आहे, मोठे मोठे घर राहते, पोरगी राहते त्या रूममध्ये, पोरगा राहते त्या रूममध्ये, बायको राहते किचनमध्ये, नवरा आपला राहते तिकडे टी व्ही पाहत.
टाईट ना थोडा जास्त नका पाहिजे.
तर त्याला इतकं टेन्शन राहते तर त्याला बातम्या पाहिल्याच पाहिजे असं वाटते. त्याला असं वाटते का उद्या देवेंद्र फडणवीस आपल्यालाच फोन करतील का, का रे बा काय चालू आहे गडचिरोली जिल्ह्यात. इतकं टेन्शन तो टी व्ही पाहत असते, बातम्या पाहत असते, पण बोलत नाही कोणी एकमेकाशी. लक्षात ठेवा, आपल्या घरातल्या समस्याचा आपण कधी आणि त्यातल्या त्याच्यात एक आणखीन भर पडली ते म्हणजे मोबाईलची. त्या मोबाईलमध्ये तर अरे बाप रे बाप रे बाप, आणि त्याच्यातल्या त्याच्यात रील बनवणाऱ्या बायका जर असन तर मग ते विचारूच नका.
त्या नवऱ्याला सतत तो मोबाईल घेऊनच ती शूटिंग करायला लागते. रील म्हणजे इतकं भयंकर कार्यक्रम झाला, जिकडे तिकडे नुसतं reel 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 झालं. पण तसं नाही आहे. आपण रील पाहतो, आपण दुसऱ्याची मजा पाहतो, आपण दुसऱ्याची कॉमेडी पाहतो, पण घरातल्या घरात एक चार गोष्टी बोलणं, घरातल्या घरात चार गोष्टी राहणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की कधी एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही कोणाच्या प्रेमात पडू नका. कोणाच्या म्हणजे एकमेकाच्या पडा, माणसा माणसाच्या, पण कलाकृतीच्या प्रेमात पडू नका.
भाऊ.
तुमच्या हातून चांगली गोष्ट झाली असेल, चांगला आनंद तुम्हाला भेटला असेल किंवा तुम्हाला काही वाहवा झाली असेल, त्या कलाकृतीच्या प्रेमात पडू नका. कारण एकदा माणूस प्रेमात पडला का तिथं थांबते, मग तो पुढे जात नाही. कारण तीच गोष्ट त्याला आवडते. एखादं चित्र काढलं असेल त्यानं आणि त्यानंतर काढलं नाही का त्या चित्राकडेच तो पाहत राहते आणि ते चित्रच त्याला आवडत राहते, मग तो दुसरं चित्र काढत नाही. कारण तुम्ही जे आहे सगळे पोरांना सांगतो मी हे गोष्ट, आईबापांना नाही पोरांना सांगतो, जेवढे पोरं आहेत तेवढे, कारण तुम्ही लंबी रेस के घोडे आहात, तुम्ही ह्या देशाचं भविष्य आहात, या जिल्ह्याचं तुम्हाला खूप नाव करायचं आहे, खूप मोठा करायचा आहे हा जिल्हा, त्यासाठी तुम्ही थांबू नका. तुमची किती लोकांना तारीफ केली तर thank you म्हणा, पुढे जा. कारण चलते रहो, तुम्ही जोपर्यंत चालत राहाल तोपर्यंत प्रगती होत राहाल, तोपर्यंत तुम्ही काहीतरी कमवत राहाल, तोपर्यंत तुमचं नाव होत राहील, तोपर्यंत जिल्ह्याचं नाव होत राहील, आपल्या महाराष्ट्राचं नाव होत राहील. पण तुम्ही जर थांबले तर सगळा खेळ या ठिकाणी थांबणार आहे, एवढं लक्षात ठेवा. तर बाकी काही बोलत नाही मी, फक्त आमच्या गाडगे महाराजांनी एक गोष्ट सांगितली होती ते तुम्हाला सांगतो. आमचे गाडगे महाराज असं म्हणतात की कारण आपण आपण आपल्यासाठी बरेचदा जगतो, आपण दुसऱ्यासाठी पण जगलं पाहिजे, सगळ्यासाठी जगलं पाहिजे. आणि आपलं गाडगे महाराज असं म्हणतात की आपलं जे शरीर आहे, आपलं जे शरीर आहे, शरीर हे जे शरीर आहे, हे शरीर देवाच्या घरून आणलेला भाड्याचा बैल आहे. घ्या, ज्या माणसानं कधी शाळेत गेलेला नाही त्या माणसाचं तत्वज्ञान पहा किती मोठं आहे की हे जे शरीर आहे हे देवाच्या घरून आणलेला भाड्याचा बैल आहे, याचे लाड करू नका, ह्याच्याकडनं जास्तीत जास्त काम करून घ्या. कारण कारण हा बैल एक दिवस आपल्याला वापस करायचा आहे, कारण हा भाड्याचा आहे. कळलं का? या भाड्याच्या बैलावर किती आपण गर्व करतो, किती आपण नाराज होतो, म्हणजे किती बघा इतके कॉम्प्लेक्सेस आपल्यात आहे. म्हणजे आमच्या पोरींमध्ये तुम्हाला सांगतो विशेषतः जास्त की मी काळीच दिसते, मी ठुसकीच आहे, मी ठेंगणीच आहे, मी जाडीच आहे, असं काही नाही आहे. मी गरीबच आहे, माझी जातच हे आहे, मला माहीत नाही. हे तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमच्या प्रगतीच्या आड तुम्हाला जी इच्छा असेल, आज अशा महिला दाखवतो मी बचत गटाच्या की ज्यांनी एम्पायर उभं केलेलं आहे, त्यांचे आज प्रॉडक्ट जे आहेत सर ते परदेशात जातात, सगळ्या इथे मोठी मोठी मार्केटिंग होते, सगळे मोठे मोठे लोक आहेत. आणि महिला कोण आहेत की ह्याच आहेत ज्यांना आयुष्यभर कुचंबना सहन केली, आयुष्यभर नवऱ्यानं नवऱ्याचा मार खात आलेल्या आहे, ह्या एकत्रित होऊन संघटित होऊन यांनी हे काम चालू केलं आहे. आणि आज त्यांचे जे प्रॉडक्ट आहे, एवढे ते जे जे प्रॉडक्ट ते प्रॉडक्ट आज परदेशात गेलेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी ती दुबई बिबईसारख्या ठिकाणी मसाल्या विसाल्याचे जे पदार्थ आहेत याची फार मोठी डिमांड आहे. तुम्हाला माहिती नाही आहे, पण बरेचदा असं होते की आपल्याला ह्या सगळ्या ह्याच्यापेक्षा त्या ह्याच्यात आपलं असते. हम्म हम्म मट्टी आली, मट्टी आली आम्हाला सांगणारी, हम्म आम्ही काय कधी केलंच नाही. हम्म तर हा जो हम्म आहे तुमच्या आयुष्यातला, ह्या तुम्ही काढून टाका, आनंदानं जगा. लहान लहान पोट्टे थांबलेले आहेत, त्याचाही परफॉर्मन्स आपण बघूया. धन्यवाद. परत मला इथे एकदा बोलवलं त्याबद्दल गडचिरोलीकरांचा मी आभार मानतो. एवढी चांगली जत्रा माझ्या आयुष्यात काय आहे की एवढी चांगली जत्रा तुम्ही मला दाखवलेली आहे. लहानपणी ज्या जत्रा पाहिल्या होत्या तेवढ्याच आहे, कारण आता फार जत्रा पाहण्याचं योग येत नाही, पण तरी मी जातो, आनंद व्यतीत करतो. कोणाला काही एखादा चांगला सुंदर प्रश्न असला तर विचारा, पण ते नाही मी तुमचा कार्यक्रम बघतो, मग तुमचा कार्यक्रम लय आवडते वगैरे असं नाही, ते झालं सगळं. सुंदर काही तुम्हाला एखादा प्रश्न मला विचारायचा असला पर्सनल पर्सनली विचारा, काय हरकत नाही, पण वेगळा असला पाहिजे. हाईट कोणा डोक्यात कोणाच्या? हा बोला सर, माईक दे त्यांना.
हॅलो.
हे घ्या. प्रश्न विचारला म्हणून असं एक हा. अरे हे लाईट पहिले काऊन नाही लावले? मला समजेच ना माझ्यासमोर कोण कोण बसलाय तर.
भाऊ भाऊ ए दादा.
तर माझा प्रश्न असा आहे, तुमचं माय पासिंग एकच आहे, एम एच सत्तावीस अमरावतीच.
हा येस,
तर तुम्ही एवढे यशस्वी झाले, सेलिब्रिटी झाले, एक अमरावतीकर म्हणून तुम्हाला जो संघर्ष करावा लागला, तुम्हाला असं वाटलं की बाबा मी विदर्भातला आहे, मागासलेल्या भागातला आहे, आणि हा स्ट्रगल करताना असं जाणवलं का की विदर्भाचं मागासले पण कुठंतरी तुमच्या विकासाच्या पुढे आड येत होतं, आणि असा प्रश्न जाणवून तुम्ही त्याच्यावर कशी मात केली आणि यशस्वी झाले?
हा खरंच. हा हे बघ कसं आहे सर, मी मुंबईत गेलो तेव्हा माय परिस्थिती बिकटच होती, म्हणजे अतिशय बिकटच होती. म्हणजे खरं सांगतो, काय संध्याकाळी काय खायला भेटन काय असं होतं. पण कसं आहे की आपण मार्केटमध्ये दुकान लावतो की नाही, लाव ना लाईट लावा तिकडचे, काय हरकत नाही. मार्केटमध्ये दुकान लावतो की नाही आपण, मग आपण दुकान लावताना एक विचार करतो की अरे आपलं कायचं दुकान लावायला पाहिजे की आपलं दुकान चालत की वेगळं असलं पाहिजे, ह्याचं असलं पाहिजे. आता वऱ्हाडी भाषा जी आहे ते मी नेली, तिथं ठामपणे मांडली, ठामपणे त्यांना ऐकवली, त्यांना ते आवडली. त्याचं कारणच असं होतं की मला त्याचा कॉन्फिडन्स होता. तुम्ही म्हणता तसा त्रास मला खूप झाला, नाही असं नाही, कारण पहिले समजेच नाही लोकांना, अरे हे कोणती भाषा आहे, हे कोणती भाषा आहे, हे कोणती भाषा आहे. पण सगळ्यात जास्त आनंद तर मी तुम्हाला सांगतो, तुमचे जे काही कर्मचारी आहेत ते म्हाडाचे कर्मचारी असतील, बी एम सीचे कर्मचारी असतील, इतर मुंबईतले जे मुंबईत काम करणारे जे कर्मचारी आहेत ते साधारण जवळपास म्हणजे अगदीच माया पाया पडायला येतात. एका की ते म्हणले की साहेब तुम्ही बोलायला लागले आमच्या तोंडात वाचा आली म्हणे, नाही तर आतापर्यंत आम्ही बोलतच नव्हतो म्हणे, कारण आम्ही बोललो का लोक हसे, आम्ही बोललो का लोक हसे. पण त्याच्यातलं एक छोटीशी गंमत अशी आहे की तुम्ही जे काही गोष्ट मांडता, जे काही गोष्ट मांडता ते फार कॉन्फिडन्सली आणि म्हणजे हे तुमचं पत्ता चाललंच या हिशोबानच मांडली पाहिजे, तेव्हा ते सगळं जमतं. आणि मला भाषा येत होती, म्हटलं आपली भाषा आहे, आपण का नाही बोलू, म्हणजे आपली भाषा काही मी निर्माण केलेली नाही आहे, गाडगे महाराजांपासून आहे, फार आधीपासून हे भाषा आहे. ग्रामगीता जर तुम्ही वाचली तर त्याच्यामध्ये अनेक रेफरन्स आहेत, गाडगे महाराजांचे कीर्तन आहेत, त्यांचे पुस्तक आहे, तर आणि लहानपणापासून आपण हे ऐकत आलेलो आहे. तर हेच प्रॉडक्ट आपण मार्केटमध्ये का विकू नये म्हणून मी ते सगळं विकायला सुरुवात केली आणि चांगला खप आहे. तुम्हाला माहित आहे, आता तुम्ही एवढ्या दूर मला बोलवलं म्हणजे थोडंसं काहीतरी कमवलं असं की नाही, एक अंदाज तुमचा आहे ना. अजून इर्शाद मग एक त्याच्याजवळ आहे, त्याच्याजवळ. हा, ते तुमचा कार्यक्रम आवडते वगैरे असं काही नाही. हा हा डायरेक्ट प्रश्न विचार.
सर, तो कार्यक्रम नाही आहे.
हा
अं, फक्त माझी दोन अपेक्षा आहेत. आमच्या गडचिरोलीचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची जाहिरात तुम्ही करावी आणि तुमचं ते डायरेक्ट आहे, अबे तुले का समजते, हे तुम्ही एकदा बोलून दाखवा.
हा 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 नाही मला सांगा काय काय प्रॉडक्ट आहे तुमचं?
आ- आमचे ब- बरेच प्रोजेक्ट आहेत सर, जामून आहेत, अं, गांडूळ खत आहेत, बरेच प्रोजेक्ट आहेत.
हा हा
तुम्ही स्टॉलला भेट दिली असेल किंवा द्यायची असेल तर द्या, पण त्याची जाहिरात तुम्ही करावी आणि आपल्या मराठी भाषेत नाही का, आप हा आपल्या व- व- विदर्भी भाषेत बोलावे.
हा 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 वराडी भाषेत.
अबे तुला का समजते हे डायलेक्ट एकदा बोलून दाखवावे.
हा मी म्हणणार ते त्याचं नाव काय प्रॉडक्टचं?
अं, सर बरेच आहे, हळद पावडर आहे, तिखट पावडर आहे,
नाही, त्याचं एक ब्रँडिंग नाव असेल ना, इगो.
इगो इगो हा सर, गडचिरोली जिल्ह्याचे इगो आहे.
हा मग मी म्हणणार अबे इगो घेणं बे गडचिरोली जिल्ह्याचं आहे का तू?
आ
एक आहे, चांगला आहे, असेच प्रॉडक्ट तयार करत राहा. मला पण ह्या याच्यात हा बऱ्याच दिवसापासून ह्या प्रोजेक्ट होता आहे. आज आमदार साहेब पण आले होते, त्यांच्याशी पण बोललो आम्ही की हे जे मोहा फुलाचे जे काही प्रोजेक्ट आहेत, ते प्रॉडक्ट आहेत सॉरी, त्या मोहा फुलापासून आपल्याला फक्त माहिती आहे का दारूच बनते बा, पण दारू न बनता अनेक गोष्टी त्याच्यापासून बनतात आहे. तर आज आमदार साहेब आणि आम्ही होतो बसलो, तर त्यांचा पण हा विचार होता की हे प्रॉडक्ट बनले तर ह्याचं ब्रँडिंग झालं पाहिजे, हे तिकडे गेले पाहिजे आणि ह्यांना कारण याच्यात पौष्टिकता इतकी आहे, प्रचंड पौष्टिकता आहे, त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी ब्रँडिंग होऊन पुढे गेलं पाहिजे. त्याच्याबद्दल एक मीटिंग झाली तर त्यांनी तोच प्रश्न विचारला, पण होणार. मी तुम्हाला सांगतो, आपल्या एरियातले जेवढे काही प्रॉडक्ट आहेत त्याचं एक ब्रँडिंग होईल आणि ते फार मोठ्या प्रमाणात इथं रोजगार उपलब्ध करून देतील असं मला नक्की वाटते. Thank you thank you. मग आता पोट्याचा कार्यक्रम पहा तुम्ही. हा, मी पण बसतो समोर आहेच. हां.
बघा, बघता बघता सरांचा कार्यक्रम सुरू असतानाच धात्रक सरांनी भारत गणेशपुरे सरांचं एक स्केच काढलेला आहे आणि ते त्यांना प्रेझेंट करत आहेत. चला, भारत गणेशपुरे सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. मला तर वाटते पुरुषांनी थोडे जास्तीच टाळ्या वाजवले पाहिजे. साहेबांनी, सरांनी, गणेशपुरे सरांनी आम्हा पुरुषांना खरंच मोलाचा सल्ला दिला या ठिकाणी की पुरुषांनो, बायकोसोबत भांडू नका, तिच्याशिवाय काही खरं नाही आपलं. आणि एक सांगता सांगता नक्कीच विसरले ते, पुरुषांसाठी बायकोशिवाय तरुणोपाय नाही. खूपच सुंदर असं कॉमेडी या ठिकाणी भारत गणेशपुरे सरांनी आपल्या समोर सादर केली. एक विनोदामधून महत्वाच्या गोष्टी पण आपल्या समोर मांडल्यात त्यांनी, त्या सर्व आपण लक्षात घेतल्या पाहिजे. सरांसाठी पुन्हा एकदा टाळ्या झाल्याच पाहिजे. धन्यवाद गणेशपुरे सर.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.